Hello friends, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी पनीर भुर्जीची एक हटके रेसिपी आणलेली आहे. अगदी घरातल्या साहित्यामधून पण चवीला हटके अशी ही आपली Paneer Bhurji तयार होते. तुम्ही बघू शकता कितीच दिसायला सुंदर आणि मस्त अशी आपली Paneer Bhurji तयार झालेली आहे. चला तर मग साहित्य बघून घेऊयात. तर बघा, इथे मी सगळ्यात आधी अर्धा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 2 मीडियम कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 चमचा बेसन आहे, 1 चमचा तूप आहे. आणि मसाल्यांमध्ये बघा, सगळ्यात आधी इथं मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, थोडंसं आलं आहे बारीक करून घेतलेलं आहे आणि 2 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. परत बघा, पाव किलो पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मी व्यवस्थित चुरून घेतलेलं आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपण पॅन गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप, बटर आणि काही नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता. बघा, तूप विरघळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा बेसन घालणार आहोत. एकदा या पद्धतीने Paneer Bhurji करून बघा, अगदी मस्त चव येते. आपल्याला बेसन व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसनचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला हे बेसन तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा, बेसन व्यवस्थित आपलं भाजलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा घातल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आणि कोबी घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरचीही वापरू शकता. बघा, आपल्याला कांदा परतायचा नाहीये. कांदा, टोमॅटो, कोबी हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. पद्धत थोडीशी वेगळी आहे पण चवीला खरोखरच ही भुर्जी खूप छान लागते आणि झटपट बनवूनही तयार होते. व्यवस्थित 5 मिनिटांसाठी आपण कांदा, टोमॅटो, कोबी हा बेसनच्या तुपामध्ये परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून देऊ. मग अगदी कॉलेजला जाणारी मंडळीसुद्धा ही भुर्जी हमखास आणि झटपट घरी बनवू शकतात. तुम्ही बघू शकता किती सोपी कृती आहे. मसाला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून देऊयात. बघा, मसाला परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून देऊयात.
परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकून आपण एक वाफ काढून घेऊयात. बघा, मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे. जे काय अर्धी कच्ची आपली कोबी किंवा टोमॅटो असेल ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पनीर घालून देऊयात. पनीरच्या ऐवजी तुम्ही अंडा भुर्जीही अशी करू शकता, तीही चवीला खूप छान लागते. पनीर घालून मिक्स करूयात आणि यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघितलं किती झटपट आणि सोपी रेसिपी आहे. परत एकदा आपण 5 मिनिटासाठी ही भुर्जी वाफवून घेऊयात. 5 मिनिटासाठी आपण ही Paneer Bhurji वाफवून घेतलेली आहे आणि झटपट अशी ही आपली पनीरची भुर्जी रेडी आहे. एकदा या पद्धतीने Paneer Bhurji बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल याची गॅरंटी माझी. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की Paneer Bhurji कशी बनवली. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.